लोणंद शहरातील शेळके गल्ली बाजार भैरवनाथ गणेशोत्सव मित्रमंडळ आयोजित पन्नास वर्ष रोपे रोपे वर्ष म्हणून साजरा करण्यात आले. त्यानिमित्त खेळ पैठणीचा या सुंदर कार्यक्रमाचे अतिशय भारदस्त असे नियोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष सातारा जिल्हा माजी समाज कल्याण सभापती आनंदराव शेळके पाटील यांच्या हस्ते कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमांमध्ये महिलांचे अनेक खेळाचे सादरीकरण करण्यात आले होते. त्यामध्ये चेंडूचा खेळ, गोल्ड रिंगचा खेळ असे अनेक खेळांनी शेवटी खेळ पैठणीचा बक्षीसपर्यंत या कार्यक्रमाला अतिशय उत्स्फूर्त असा नागरिकांचा जल्लोष पाहायला मिळाला. यामध्ये अनेक महिलांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमासाठी लोणंद शहरातील बहुसंख्य नागरिक व शेकडो महिलांची उपस्थिती उल्लेखनीय होती. या कार्यक्रमांमध्ये पहिला पैठणी व नदीचा मान सौ विद्या शेळके यांनी पटकावला. तसेच दुसरा मान पैठणी व सोन्याचे नथ विमल बोडके यांनी पटकावला. तर तिसरा मान ऋतुजा हरिदस पैठणी आणि जोडवी, तसेच उत्तेजनार्थ बक्षीसमध्ये अश्विनी शेळके, वैशाली गवळी, सविता धायगुडे, माधवी शेलार यांना पैठणी व करंडा देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी भैरवनाथ गणेशोत्सव मित्रमंडळचे सर्व सभासद व कार्यकर्ते यांनी अतिशय सुंदर व नेटके नियोजन केले होते. तसेच हा कार्यक्रम अतिशय जल्लोषात व उत्साहात अनेकांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अँकरिंग लोणंदमधील प्रीतम लोखंडे यांनी अतिशय सुंदररित्या व हसत खेळत केले. शेवटी सर्वांचे आभार युवा नेते हर्षवर्धन शेळके पाटील यांनी मानले. यावेळी सरकार टाइम्स डिजिटलचे पत्रकार पांडुरंग कुंभार यांचाही श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी पांडुरंग कुंभार, लोणंद, सातारा.